हदगाव तालुक्यातील हदगाव पंचायत समिती विभागातील कृषी विस्तार अधिकारी बाळासाहेब सूर्यवंशी यांनी मनाठा येथील शेतकऱ्याला 20,000 रुपयाची मागणी केली होती. नांदेड येथील नंदी हॉटेलमध्ये लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून रंगेहात त्यांना पकडले. ही घटना 1 ऑक्टोबर रोजी घडली. या घटनेने हदगाव पंचायत समितीच्या भ्रष्टाचारी कर्मचारी अधिकारी यांच्यामध्ये खळबळ उडाली आहे. हदगाव तालुक्यातील पंचायत समिती विभागातील कृषी विस्तार अधिकारी अतिरिक्त पदभार असलेले बाळासाहेब सूर्यवंशी यांनी तालुक्यातील विशेष घटक योजनेतील लाभार्थी यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक केली. एका तक्रारदाराला त्याच्या कामासाठी 30 सप्टेंबर रोजी तब्बल 20,000 रुपयांची मागणी केली, तेव्हा तक्रारदार यांना मान्य नसल्याने नांदेड येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांना संपर्क साधून आपली तक्रार दिली. तक्रारीची शहानिशा करत दिनांक 1 ऑक्टोबर रोजी नांदेड येथील चैतन्यनगर नंदी हॉटेलमध्ये पंचसमक्ष सापळा रचून पकडण्यात आले. या प्रकरणी विमानतळ पोलीस स्टेशन नांदेड येथे गुन्हा दाखल करण्यात आला. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.